थंडी सुरू झाली ना की थंडीसाठी पोषक असे खूप सारे पदार्थ घरी बनवायला सुरुवात होतात. त्यामध्येच मेथीचे लाडू हे घरोघरी आवर्जून बनवलेच जातात, कारण खूप सारे औषधी गुणधर्म मेथीमध्ये असतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच उपयुक्त असे हे लाडू आहेत. तर अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण हे लाडू पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर येथे मी 2 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे खोबरं आपल्याला लालसर होईपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर 1 मिनिट 2 मिनिट लागतात. तर 1 मिनिट 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याचा कलर हलका हलका चेंज झालेला आहे. आता बाजूला काढून घेऊयात. यामध्येच घालायचं आहे 2 चमचे खसखस. खसखस देखील आपल्याला चांगले अशी मिनिटभर परतून घ्यायची आहे. मिनिटातच चांगले अशी ही भाजून निघते. गॅसची फ्लेम लो इथे केलेली आहे मी. आणि आता हे चांगले असे भाजलेले आहेत, हे देखील आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर येथे मी 1 चमचाभर तूप घेतलेला आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर पाव वाटी बदाम, पाव वाटी काजू आणि पाव वाटी अक्रोड येथे मी घेतलेले आहेत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही पिस्ता घालू शकता, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. आणि आता हे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तर हळूहळू तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे आणि बदाम देखील चांगले असे फुललेले आहेत. वाटल्यास तुम्ही यामध्ये मखाणेसुद्धा घालू शकता, त्याने आणखीनच पौष्टिकता वाढेल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. आता त्यानंतर यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे. जसजसं लागेल त्या पद्धतीने तूप घालत जायचं आहे. आणि आता यामध्ये मी साधारणतः एक 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, तो चांगला असा तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता डिंकसुद्धा चांगला असा फुललेला आहे. थोडा थोडा करत आपण तळून घेऊयात. जसजसं लागेल त्या पद्धतीने तूप वापरायचं आहे, कारण काहींना जास्त तूप आवडत नाही. तर तुपाऐवजी तुम्ही येथे शेंगदाण्याचा तेल याचासुद्धा वापर करू शकता. काही काही ठिकाणी शेंगदाण्याचा तेलाचा वापर करून मेथीचे लाडू बनवले जातात. तेल वापरताना फक्त घाण्यावरचं जे प्युअर तेल मिळतं ते वापरलं तर उत्तमच. तर अशा पद्धतीने सगळा डिंक आपण तळून घेणार आहोत. तर येथे 1 चमचाभर तूप उरलेलं आहे, यामध्ये घालायचं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, ते देखील आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी 1 मिनिटभर मी कोरडं पीठ येथे भाजून घेते. त्यानंतर जसजसं लागल त्या पद्धतीने वितळलेलं तूप यामध्ये घालत घालत आपल्याला हे पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
तर मिनिटभर येथे मी गव्हाचं पीठ चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं करत तूप घालूयात. तर येथे मी पहिल्यांदा 4 चमचे तूप घालते. पुन्हा एकदा हलकं असं पीठ भाजून घेते. येथे मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. तर साधारणतः एक अर्धी वाटी मला इथे तूप लागलेलं आहे आणि चांगलं असं हे मी भाजून घेते. वाटल्यास तुम्हाला थोडंसं जास्त तूप देखील येथे लागू शकतं, पण मी अर्धी वाटी तूप येथे वापरलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता येथे पिठाचा कलर देखील चांगला असा चेंज झालेला आहे आणि पीठ देखील चांगलं असं भाजलं गेले. तर आता या स्टेजवर येथे मी गॅस बंद करते आणि हे पीठ साईडला काढून घेते. तुम्हाला वाटल्यास हलकंसं दाणेदार असा लाडू बनवायचा असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यावर शिंपडू शकता आणि पुन्हा एकदा चांगलं असं भाजून घेऊ शकता. हे पहा, मस्त आपलं गव्हाचं पीठ येथे भाजून झालेलं आहे. आता हे साईडला काढून घेऊयात. त्यानंतर पुन्हा एकदा मी चमचाभर तूप घातलेलं आहे आणि यामध्ये 1 वाटी खारीक पावडर घालायचे आणि ते देखील आपल्याला चांगले अशी भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यामध्ये जवस बी किंवा वेगवेगळ्या ज्या बिया बाजारामध्ये भेटतात, सूर्यफूल बी असेल किंवा पंपकिन सीड्स असतील, भोपळ्याच्या ज्या बिया असतात त्यासुद्धा भेटतात, त्यासुद्धा अतिशय पौष्टिक अशा बिया आहेत. किंवा अळीव असेल तर त्याचा देखील उपयोग तुम्ही यामध्ये करू शकता, म्हणजे आणखीनच पौष्टिक असे आपला हा लाडू तयार होईल. जसं घरी साहित्य उपलब्ध असेल त्या पद्धतीने वापरायचं आहे. आता हे कलर चेंज झालेला आहे, हे देखील आपण साईडला काढून घेऊयात. तर सगळं साहित्य मी भाजून तळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला थोडंसं ओबडधोबड टेक्स्चर ठेवायचं असेल तर त्या पद्धतीने ठेवू शकता किंवा थोडंसं बारीक टेक्स्चर ठेवायचं असेल याचं तर त्या पद्धतीने ठेवू शकता. तर यामध्येच मी वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर ऑलरेडी घातलेलीच आहे, स्किप झालेली आहे शूट करताना. तर हे सगळं चांगलं मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि आता यामध्येच घालायचं आहे 2 वाटी चिरलेला गूळ. तर येथे मी मेथी हलकीशी भाजून तुपामध्ये मिक्स करून साधारणतः 2 दिवस भिजत ठेवलेली होती, ती घालायची आहे. तर अशा पद्धतीने केल्याने मेथीचे लाडू जास्त प्रमाणात कडवट होत नाही, त्याचा कडवटपणा कमी होतो. तर हे मी कसं तयार केलं हे मी पुढे दाखवते.
तर एका कढईमध्ये पाव वाटीला थोडंसं कमी मेथीदाणे घ्यायचे आहेत. तर इथे 2-2.5 चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत मी, जो आपला पोह्याचा चमचा असतो त्याने. तर हे प्रमाण परफेक्ट राहतं. तर हे मेथीदाणे मिनिटभर आपल्याला चांगले असे भाजायचे आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची, जास्त प्रमाणामध्ये भाजायचं नाही, नाहीतर मेथी आणखीनच कडवट होण्याची शक्यता असते.
तर 2 ते 2.5 चमचे येथे मी मेथीदाणे घेतलेले आहेत. हे
योग्य प्रमाण आहे, याच्यापेक्षा जास्त मेथीदाणे घेतले तर लाडू आणखीनच कडवट होण्याची शक्यता असते. याच्यापेक्षा तुम्ही थोडंसं प्रमाण कमीसुद्धा घेऊ शकता. तर आता भाजून झालेले आहेत आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सिंग जारमध्ये घालायचं आणि एकदम याची बारीक अशी आपल्याला पूड तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी पूड तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर एक अर्धी वाटी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. तर हे जे वितळलेलं तूप आहे यामध्ये मेथीची पूड घालायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 दिवस ही अशीच भिजत ठेवायची आहे. 2 दिवस भिजत ठेवल्यामुळे त्याचा कडवटपणा बऱ्याच अंशी कमी होतो. तर तुम्ही वाटल्यास रात्रभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशीसुद्धा वापरू शकता किंवा 2 ते 3 दिवस हे चांगलं असं भिजत ठेवू शकता. फक्त प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा भिजत ठेवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मेथी आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असते. वजन कमी करण्यासाठी असेल, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी असेल, डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी असेल किंवा कंबरदुखी असतील, गुडघेदुखी असेल किंवा हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा मेथी अतिशय उपयुक्त आहे. मेथीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत स्त्रिया असतील किंवा बाळंतीण असतील त्यासाठी मेथीचा लाडू अतिशय उपयुक्त असा ठरतो. तर हे जे मी तुपात भिजवलेले मेथीदाणे आहेत ते यामध्ये घातलेले आहेत. हे सगळं चांगलं मिक्सिंग जारमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे मी इथे तुम्ही पाहू शकता मिक्सिंग जारमधून हलकंसं बारीक वाटून घेतलेलं आहे, कारण त्या टेक्स्चरमध्येच लाडू खूप छान लागतात. तर त्यानंतर हे जे गव्हाचं पीठ आहे भाजून घेतलेलं ते घालायचं आहे आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. काहीही करण्याची गरज नाही, न पाक करण्याची गरज आहे किंवा गूळ वितळण्याची गरज आहे. हे तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं बाइंडिंग येतं, हे पहा, आणि अलगदपणे आपले लाडू वळले जातात. तर गव्हाचं पीठ घातल्यानंतर पूर्णपणे चांगलं सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू हे वळवून घ्यायचे आहेत आणि अगदी पटापट लाडू वळले जातात. तर थंडीचे दिवस आहेत त्यामुळे थोडा वेळानंतर तूप आळून येतं आणि मिश्रण सुटं सुटं होतं, त्यामुळे थोडीशी कढई पुन्हा एकदा गरम करून घ्यायची, मिश्रण गरम करून घ्यायचं. त्यावेळी गॅसची फ्लेम लो ठेवायची. गरम करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा पटापट लाडू वळवून घ्यायचे आहेत. मिश्रण जोपर्यंत कोमट आहे तोपर्यंत अगदी पटापट लाडू आपले हे वळले जातात. तर हे इथे अतिशय पौष्टिक असे हे मेथीचे लाडू अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेले आहेत.
कुणालाही जमतील आणि कोणीही बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने येथे मेथीचे लाडू कसे बनवायचे हे मी सांगितलेलं आहे, नक्की करून पहा. तर इथे आपले कमी कडवट आणि अतिशय पौष्टिक असे हे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. सुरुवातीला थोडेसे कडवट लागतात, पण जसजसं लाडू मुरत जातो 2-3 दिवसानंतर पूर्णपणे कमी कडवट असे हे लाडू आपल्याला लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने लाडू नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला मी लाडू मोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता अतिशय खुसखुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.